नमस्कार इतिहास मित्रांनो. दो मोती गलत, 10-20 अशरपात फरकात, खुर्देकू रुपयाकू गणत नाही. म्हणजे दोन मोती गळाले, 27 मोहरा हरपल्या, खुर्दा रुपयांची तर गणतीच नाही. हे आहे पानिपतच्या महाविनाशकारी रणसंग्रामाचे तत्कालीन संक्षिप्त वर्णन. यातील मोती आहेत पानिपत मोहिमेचे प्रमुख सेनापती सदाशिवराव भाऊ आणि नानासाहेब पेशव्यांचे पुत्र विश्वासराव. मोहरा आहेत धारातीर्थी पडलेले मातब्बर marathe सरदार आणि खुर्दा म्हणजे या रणसंग्रामात वीरगती पावलेले 0.75 लाखभर marathe. पानिपतचा हा महारणसंग्राम सर्वांना माहिती आहे, पण या युद्धातील जेमतेम 150 भर वीरांची नावे वगळता इतरांची माहिती अजूनही अज्ञातच आहे. या वीरांची समाधीस्थळे तर आणखीनच मोठ्या शोधाचा विषय आहे आणि यातच समावेश आहे पानिपत मोहिमेचे प्रमुख आणि सेनापती सदाशिवराव भाऊंची समाधी. 2018 सालापर्यंत या समाधीची माहिती सर्वसामान्य मराठी जनांच्यापासून अज्ञातच राहिलेली होती. 2017 साली प्रथम मला या समाधीचे दर्शन झाले. 2018च्या पानिपत शौर्य दिनानिमित्त 14 जानेवारी रोजी ही माहिती मी मराठी वर्तमानपत्रांतून प्रकाशित केली. यामुळे मराठीमध्ये प्रथमच ही माहिती छापली गेली आणि सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचली. 2017 साली मी चित्रित केलेला या समाधीचा व्हिडिओ हा माझ्या मते कुठल्याही मराठी माणसाने घेतलेला या समाधीचा पहिला व्हिडिओ आहे. तर या छोट्याशा व्हिडिओसह या समाधीस्थळाच्या शोधाची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या समोर प्रथमच सादर होत आहे. सदाशिवराव भाऊंसह पानिपतावर धारातीर्थी पडलेल्या अनेक मराठा वीरांची माहिती त्यांच्या समाधीस्थळांच्या छायाचित्रांसह आणि शौर्यगाथेसह आपल्या या चॅनलवर पुढे येणारच आहे. पण आज आपण केवळ सदाशिवराव भाऊंची ही अज्ञात राहिलेली समाधी आणि तिचा शोध याची माहिती घेऊया. पानिपतच्या महारणसंग्रामात ऐन युद्धाच्या धामधुमीत नानासाहेब पेशव्यांचे पुत्र विश्वासराव हे गोळी लागून ठार झाले. हे पाहताच अत्यंत त्वेषाने सदाशिवराव भाऊंनी या रणधुमाळीत स्वतःला झोकून दिले. हजारो पठाणांच्या गर्दीत लढणारे भाऊ लढता लढता दिसेनासे झाले. ऐतिहासिक माहितीत जसे सदाशिवराव भाऊंच्या शवाच्या अंत्यसंस्काराचे वर्णन आहे, तसेच अनेक बखरींमध्ये भाऊ नाहीसे झाले, गायब झाले, भाऊंचे काय झाले ते कळलेच नाही, भाऊ गर्दीत मिळाले, कोठे ठिकाण नाहीसे झाले असेही उल्लेख आहेत. यामुळेच पुढे सदाशिवराव भाऊंच्या तोत्याचे प्रकरण उद्भवले, ते बराच काळ चालले आणि भाऊंचे नक्की काय झाले हा प्रश्न त्या काळी देखील खूप गाजला होता. महाराष्ट्रात विशेषतः पुण्यात मी सदाशिवराव भाऊंची समाधी शोधण्यासाठी बरेच प्रयत्न केले, मात्र महाराष्ट्रात भाऊंची समाधी नाही हे लक्षात आल्यानंतर मी थेट पानिपत परिसरात भाऊंची समाधी आहे का याचा शोध घेऊ लागलो. या शोधात असतानाच मंदिर आणि मूर्तिशिल्पशास्त्राचे विख्यात विद्वान डॉक्टर गो ब देगलूरकर सर यांच्याशी त्यांच्या घरी चर्चा चालू असताना मी ह्या समाधीचा विषय काढला.
सरांनी तत्काळ 15-20 वर्षापूर्वी घडलेली एक घटना मला सांगितली. hariyana मधील फरमाना या गावी पुरातत्वीय उत्खनन चालू असताना देगलूरकर सर तिथे होते. या दरम्यान या उत्खननात सहभागी असलेल्या एका स्थानिक व्यक्तीने देगलूरकर सरांना एक महत्त्वाची माहिती दिली. ती म्हणजे rohtak पासून जवळच असलेल्या एका गावात मराठा वीराची samadhi आहे आणि तिथे जत्राही भरते. सरांनी स्वतः ही samadhi पाहिलेली नव्हती, मात्र मराठा वीराची samadhi हा शब्द सरांच्या लक्षात राहिला होता आणि ही हकीकत सरांनी मला त्यांच्या भेटीमध्ये मला सांगितली. हा माहितीचा धागा मला या समाधीच्या शोधामध्ये अत्यंत उपयुक्त ठरला. आता तर rohtak ला जाणे निश्चितच झाले. 14 डिसेंबर 2017च्या रात्री मी माझे मित्र नाना यादव आणि राजाराम चव्हाण यांच्यासह पानिपतला पोहोचलो. 15 तारखेला पानिपतच्या युद्ध स्मारकाचे काला आम या स्मारकाचे दर्शन घेतले आणि तेथून थेट निघालो ते सदाशिवराव भाऊंच्या समाधीच्या शोधात. इंटरनेटवर माहिती शोधत असताना मला rohtak जवळच्या sanghi या गावी भाऊता गद्दी नावाचा मठ असून तिथे दरवर्षी यात्रा भरते ही माहिती पुन्हा मिळाली. आणि महत्त्वाचे म्हणजे hariyana राज्याच्या rohtak जिल्हा गॅझेटियरमधील एक महत्त्वाचा उल्लेख माझ्या वाचनात आला. sanghi गावात सदाशिवराव भाऊंची संभाव्य samadhi आहे हा तो उल्लेख. हे गॅझेटियर 1970 सालचे आहे. आता मात्र केव्हा एकदा सांगीला पोहोचतो असेच मला झाले होते. अत्यंत आतुरतेने पानिपतापासून sanghi गावचा रस्ता पकडला. पानिपतावरून गोहाना गाव गाठले. या गावावरून गोहाना rohtak रस्त्यावरील जसिया गावातून उजवीकडे गेलेल्या रस्त्यावर केवळ 4 किलोमीटर अंतरावरती sanghi हे गाव आहे. या गावात आम्ही पोहोचलो आणि भौता गद्दी मठाची चौकशी चालू केली. हा मठ गावामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. sanghi गावाबाहेर हिरव्यागार शेतांच्या मध्ये मठाची ही इमारत आहे. बाहेरच प्रत्यक्ष सदाशिवराव भाऊंचे नाव असलेला फलक दिसला आणि आपण अगदी योग्य ठिकाणी आल्याची आमची खात्री पटली. आत जाऊन मठाचे सध्याचे महंत सुंदरनाथ महाराज यांची गाठ घेतली आणि थेट आत जाऊन भाऊंच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी मनात दाटलेल्या भावना शब्दात व्यक्त करणे खरोखरच अवघड आहे. सदाशिवराव भाऊंच्या पराक्रमी प्राणार्पणाचा प्रसंग पुन्हा पुन्हा आठवला आणि समाधीसमोर नतमस्तक होऊन त्यांच्या वीरमृत्यूला मनोमन वंदन केले. आता मी महंत सुंदरनाथ महाराजांना या समाधीची माहिती विचारू लागलो. महंतांनी दिलेल्या माहितीचा सारांश असा: सदाशिवराव भाऊ पानिपतावर जखमी होऊन sanghi गावामध्ये आले. ते आपली ओळख लपवून इथेच राहू लागले. काही काळाने एका लुटारू रोहिल्याने sanghi गावावरती मोठा हल्ला केला. तेव्हा भाऊंनी पुन्हा शस्त्र हाती घेऊन या लुटारूचा मुकाबला करून गावाचे रक्षण केले. मात्र या प्रसंगामुळे भाऊंची ओळख उघड झाली आणि स्वतःची ओळख उघड होताच भाऊंनी samadhi घेण्याचा निर्णय घेतला. 1764 साली मठामध्येच माघ शुक्ल त्रयोदशीला भाऊंनी samadhi घेतली. आणखी एका आख्यायिकेनुसार याच हल्ल्यामध्ये सदाशिवराव भाऊ गंभीर जखमी झाले. त्या जखमांनीच त्यांना वीरमरण आले. त्यांच्या अनुयायांनी भाऊंचा अंत्यसंस्कार करून इथेच त्यांची samadhi बांधली. ही सर्व माहिती मला नवीनच होती. भाऊंच्या मृत्यूपासूनच हे समाधीस्थळ भाऊता गद्दी या नावाने आजतागायत नित्यपूजेमध्ये आहे. याला डेरा लाघीवाला असे देखील नाव आहे. तेव्हापासूनच या मठाला भक्तांनी वेळोवेळी जमिनी व इतर दाने दिले असून मठाची सध्याची जमीन तब्बल 18 एकर आहे. ही मोलाची माहिती मला सुंदरनाथ महाराजांनी पुरवली. अर्थात याचे कागदपत्र प्रॉपर्टीचे असल्यामुळे, महत्त्वाचे असल्यामुळे मठामध्ये असल्याचेही त्यांनी सांगितले. rohtak जिल्ह्याचे जिल्हा उपशिक्षणाधिकारी श्री गुलाबसिंह हुड्डा यांनी या samadhi स्थळावर लिहिलेले एक पुस्तक सुंदरनाथ महाराजांनी मला दिले. या पुस्तकातील सारांश आपल्याला सांगतो. सदाशिव भाऊंच्या समाधीला भेट देणारे पहिले मराठी व्यक्ती आहेत श्री नरहरी विष्णू गाडगीळ. 1962 साली पंजाबचे राज्यपाल असताना श्री गाडगीळ येथे दर्शनासाठी आले होते. त्यांच्या प्रयत्नामुळेच 1970 सालच्या rohtak जिल्हा गॅझेटियरमध्ये भाऊंच्या समाधीची नोंद झाली. श्री हरिराम गुप्ता या मान्यवर इतिहास संशोधकांनी 1961मध्ये लिहिलेल्या मराठाज अँड पानिपत या ग्रंथाची प्रस्तावना देखील श्री गाडगीळ यांचीच आहे. 1961मध्येच प्राध्यापक भलाराम मलिक यांनी भाऊंच्या समाधीची माहिती सर्वप्रथम हिंदीमध्ये प्रकाशित केली. डिसेंबर 2002मध्ये श्री धर्मपाल डुडी यांनी hariyana टुरिझमच्या वेबसाईटवर भाऊंच्या समाधीची माहिती अपलोड केली. भाऊंच्या पुण्यतिथी दिवशी पूर्वीपासूनच इथे मोठी यात्रा भरते. या यात्रेला पंचक्रोशीसह अनेक गावातून खूप भक्त येतात. या यात्रेवर आणि भाऊंच्या samadhi स्थळावरती दैनिक जागरण, दैनिक अमर उजाला या प्रसिद्ध हिंदी वर्तमानपत्रामध्ये पूर्वीपासूनच वारंवार बातम्या आल्या आहेत आणि अजूनही येत आहेत. samadhi स्थळाच्या शेजारी असलेली सदाशिवराव भाऊंची मूर्ती 8 सप्टेंबर 2013 रोजी श्री गुलाबसिंह हुड्डा यांनी स्थापन केलेली आहे. भाऊ हे मठाचे पहिले महंत मानलेले असून त्यांच्यानंतर महंतपदी आलेल्या 11 महंतांची नावे त्यांच्या कार्यकाळासह मठामध्ये नमूद आहेत. सध्याचे सुंदरनाथ महाराज हे मठाचे 12वे महंत आहेत. सदाशिव भाऊंच्या नंतर होऊन गेलेल्या 10 महंतांची समाधीस्थळे देखील इथेच आहेत. आता ऐतिहासिक संदर्भ पुस्तकातून मिळणारी माहिती आणि मठातून मिळालेली माहिती याचा मेळ घालावा लागतो. असा मेळ घातल्यानंतर यातून निघणारा माझा निष्कर्ष इथे नमूद करतो. भाऊंचा मृत्यू आणि अंत्यसंस्कार पानिपत किंवा sanghi या दोन्हीपैकी कुठल्याही गावात झालेला असला तरी sanghi गावातील ही samadhi भाऊंचीच samadhi आहे. 1764 पासूनचा या समाधीचा उपलब्ध इतिहास, या मठाला मिळालेल्या इनाम जमिनी व दाने, भाऊंच्या पुण्यतिथीला दरवर्षी भरणारी मोठी यात्रा, मठाची गेली 250 वर्षे सलग चालू असलेली महंत पदाची परंपरा आणि rohtak जिल्हा गॅझेटियरमधील भाऊंचा दहनविधी बहुधा sanghi किंवा आसपासच्या गावात झालेला असल्यामुळेच sanghi आणि भाऊंच्या समाधीची परंपरा पडली असावी हा उल्लेख या सर्वांवरून ही samadhi सदाशिवराव भाऊंचीच आहे असा निष्कर्ष निघतो. सदाशिवराव भाऊंची इतरत्र कुठेही samadhi नसल्याने जर आपल्याला भाऊंच्या वीरमृत्यूला वंदन करायला जायचे असेल तर sanghi गावातील या समाधीस्थळीच गेले पाहिजे. भाऊंचे हे तत्कालीन एकमेव samadhi स्मारक असल्याने याचे महत्त्व, याचे मोल खूप मोठे आहे. समाधीचे दर्शन घेतल्यानंतर आणि सर्व माहिती घेतल्यानंतर महंतांनी आग्रहाने आम्हाला प्रसादाचे जेवण करायला लावले. तेथील अखंड धुनीमधून राखेच्या पुड्या बांधून घेऊन आम्ही तेथून बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या डॉक्टर देगलूरकर सरांना फोन करून ही सर्व माहिती दिली. सरांनी मनापासून माझे कौतुक केले आणि लवकरात लवकर ही माहिती प्रकाशित करावी असा मोलाचा सल्ला दिला. मला राहून राहून एका गोष्टीचे खूप आश्चर्य वाटत होते. 1961च्या पुस्तकात नमूद झालेली, 1970मध्ये गॅझेटियरमध्ये नोंद झालेली, हिंदीत माहिती पुस्तकं लिहिली गेलेली, 2002मध्ये hariyana टुरिझमच्या वेबसाईटवर आलेली, अनेक हिंदी दैनिकातून बातम्या आलेली भाऊंच्या समाधीची ही माहिती मराठीत कशी काय प्रकाशित झाली नाही? उत्तर मराठेशाहीतील पेशव्यांपासूनच नव्हे तर ऐन ब्रिटिश राजवटीत देखील मराठ्यांच्या इतिहासावर अभ्यास करणाऱ्या संशोधकांपासून ही माहिती अज्ञातच राहिलेली दिसते. मराठ्यांच्या, पेशव्यांच्या आणि त्यातल्या त्यात पानिपतच्या इतिहासाचे अभ्यासक, संशोधक, व्याख्याते, लेखक, नाटककार, कादंबरीकार अजूनही पानिपतचा महारण संग्राम आणि त्यातील वीरांच्या शौर्यगाथा सांगतात. पण यात कुठेही पानिपत मोहिमेचे सेनापती असलेल्या सदाशिवराव भाऊंच्या समाधीची माहिती आढळत नाही. 2018 सालापर्यंत प्रकाशित झालेल्या कुठल्याही मराठी पुस्तकात मला सदाशिवराव भाऊंच्या या sanghi गावातील समाधीची माहिती छायाचित्रांसह नमूद केलेली अजून तरी आढळलेली नाही. मराठ्यांच्या इतिहासातील मध्ययुगीन भारतातील सर्वात मोठी आणि सर्वाधिक प्राणहानी झालेली लढाई म्हणजे ही पानिपतची तिसरी लढाई. अब्दाली, नजीब खान, मोहम्मद बंगश, सुजा उद्दौला या हिंदुस्थानचा घास घ्यायला निघालेल्या अजगरांशी मराठ्यांनी प्राण जाईतो झुंज दिली. यांचा घातकी हेतू मराठ्यांच्या या असीम शौर्याने बारगळला. भले पानिपतावरती मराठ्यांचा पराभव झाला असेल, marathe पराभूत झाले असतील, पण पानिपतवरचा मराठ्यांचा प्रतिकार एवढा तीव्र होता की यानंतर खैबर खिंडीतून आणि हिंदुकुश पर्वतामधून भारतावरती, तत्कालीन हिंदुस्थानवरती पुन्हा आक्रमणे झाली नाहीत. पानिपतावर विजयी होऊन देखील अखेर अब्दालीने मराठ्यांशी मिळते जुळते घेऊनच येथून आपला पाय काढता घेतला. अशा या पानिपतच्या महारण संग्रामाचे प्रमुख सेनापती म्हणजे सदाशिवराव भाऊ. म्हणूनच सदाशिवराव भाऊंच्या sanghi गावातील या समाधीचे मोल आपणा सर्वांसाठी खूप मोठे आहे. पानिपतचा दौरा आटोपून आम्ही सांगलीला आलो. पानिपत शौर्य दिन जवळच आलेला होता, 14 जानेवारी 2018. तर या दिवशी वर्तमानपत्रांतून भाऊंच्या समाधीची ही माहिती प्रकाशित व्हावी यासाठी 13 जानेवारी 2018ला मी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत सांगलीतील प्रमुख वर्तमानपत्रांच्या प्रतिनिधींना आमंत्रित करून तिथे सदाशिवराव भाऊंच्या समाधीविषयीची छायाचित्रांसह आणि उपलब्ध पुराव्यांसह माहिती मी बातमीसाठी दिली. योगायोगाने याच दिवशी म्हणजे 13 जानेवारी 2018ला BBC Marathi या डिजिटल वृत्तवाहिनीवरून सदाशिवराव भाऊंच्या sanghi येथील मठाची माहिती प्रसारित झाली. माझा यावरील लेख व मी दिलेली माहिती 14 जानेवारी 2018ला सांगलीतील प्रमुख वर्तमानपत्रांतून प्रकाशित झाली. मराठी छापील माध्यमात सदाशिवराव भाऊंच्या समाधीच्या छायाचित्रासह त्याची सविस्तर माहिती देणारा हा मराठीमधील पहिला लेख ठरला. नंतर 2019 साली प्रकाशित झालेल्या माझ्या मराठ्यांची धारातीर्थे या ग्रंथात भाऊंच्या समाधीची छायाचित्रासह माहिती मी समाविष्ट केली. भाऊंच्या समाधीची माहिती छायाचित्रासह मराठी पुस्तकातून वाचकांसमोर सर्वप्रथम आणण्याचे भाग्य यामुळे मला लाभले. 2018 पूर्वी कोणत्याही मराठी पुस्तकात सदाशिवभाऊंच्या समाधीची छायाचित्रांसह माहिती नमूद झालेली मला तरी आढळलेली नाही. जर तसे कोणाला आढळले तर जरूर कळवावे, कारण ज्याचे श्रेय त्याला मिळावे ही निखळ भावना ह्यामागे आहे. सदाशिवराव भाऊंच्या समाधीची ही सर्व माहिती दिल्यानंतर आता sanghi गावात सदाशिवराव भाऊंची तत्कालीन एकमेव samadhi आहे याबद्दल तुमची खात्री पटली असेल. आता शेवटी सदाशिवराव भाऊंच्या समाधीचा 2017 साली मी चित्रित केलेला व्हिडिओ पाहूया. हा व्हिडिओ कुणाही मराठी माणसाने चित्रित केलेला बहुधा पहिलाच व्हिडिओ आहे. भाऊंच्या समाधीस्थळाचं हे प्रवेशद्वार. इथून आत आल्यानंतर पुढच्या व्हरांड्यातून आपण पुढच्या मोठ्या खोलीमध्ये प्रवेश करतो. हे सुंदरनाथ महाराज. इथे या पुढच्या हॉलमध्ये किंवा पुढच्या खोलीमध्ये पूर्वीच्या महंतांची आणि इतर देवदेवतांची चित्र लावलेली आहेत. आणि इथंच दिसते ती नाथपंथी यांची अखंड धुनी. इथून आपण भाऊंच्या समाधीसमोरचा छोटा मंडप ओलांडून गर्भगृहापाशी येतो. वरती भाऊंच्या नावाचा फलक आहे आणि गाभाऱ्यामध्ये ही सदाशिवराव भाऊंची मूर्ती आणि शेजारी दिसते ती सदाशिवराव भाऊंची samadhi. या गाभाऱ्यामध्ये काही शिल्पे देखील आहेत. तर असा आहे सदाशिवराव भाऊंच्या sanghi गावातील समाधीचा गाभारा आणि ही samadhi. तर मित्रांनो, जवळपास 250 वर्षे मराठी जनांच्यापासून अज्ञात राहिलेल्या सदाशिवराव भाऊंच्या समाधीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. सदाशिवराव भाऊंच्या सह अनेक पानिपत वीरांची शौर्यगाथा मांडणारे आणि त्यातल्या त्यात अज्ञात samadhi स्थळांच्या छायाचित्रांसह माहिती देणारे अनेक व्हिडिओ आपल्या या maratheshahi_pravinbhosale या यूट्यूब चॅनलवरती पुढे येणारच आहेत. अनेक पानिपत वीरांच्या अज्ञात राहिलेल्या samadhi स्थळांचे दर्शन यातून होणार आहे. तेव्हा अजून आपले हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. शेजारचे बेलचे चिन्हही क्लिक करा. यामुळे या चॅनलवर असलेले पूर्वीचे सर्व व्हिडिओ आणि भविष्यात येणारेही सर्व व्हिडिओ तुम्हाला न चुकता पाहता येतील. व्हिडिओ लाईक करून तुमच्या इतिहास मित्रांना याची लिंक जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.